नमस्कार. मराठी रंगभूमी, चित्रपटसृष्टी आणि टी व्ही मालिकांमधून आपल्या अभिनयाच्या कलाविश्वात ठसा उमटवणाऱ्या एका सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्याचे हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो मराठी अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, मराठी अभिनेता उज्ज्वल धनगर याचे वयाच्या एकोणतीसव्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. सकाळी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने रुग्णालयातच त्याची प्राणज्योत मालवली. स्वराज्य रक्षक संभाजीराजे या मालिकेत त्याने खाशाबा ही व्यक्तिरेखा प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली होती. दोन हजार आठमध्ये उज्ज्वल याने अभिनय क्षेत्रात पदार्पण केले होते. क्राईम पेट्रोल या हिंदी मालिकेचे शूटिंग संपवून तो घरी आला होता. मात्र सकाळी सहा वाजता अचानक त्याच्या छातीत दुखू लागले आणि यातच त्याने या जगाचा अखेरचा निरोप घेतला. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेते उज्ज्वल धनगर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.